आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
महर्षी चरक यांच्या शिल्पाचे आयुर्वेद महाविद्यालय नाशिक येथे अनावरण. पुण्यनगरीबरोबरच नाशिकची वैद्यनगरी म्हणून देखील ओळख आहे. विजयादशमीला 1924 रोजी स्थापन झालेल्या आयुर्वेद सेवा संघाचे हे शतक महोत्सवी वर्ष आहे. आयुर्वेद सेवा संघानं औषधी भवन, आयुर्वेद महाविद्यालय, आरोग्यशाळा, रुग्णालय यामार्फत रुग्णांना आजवर अनेक दर्जेदार वैद्यकीय सेवा दिल्या आहेत. आयुर्वेद चिकित्सा ही भारताची अनेक शतकांपासून चालत आलेली एक चिकित्सा प्रणाली असून या आयुर्वेद परंपरेतील आत्रेय संप्रदायाचे प्रणेते महर्षी चरक ऋषी यांच्या कार्याची ओळख पुढील युवा पिढीला व्हावी आणि त्यापासून सर्व विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी म्हणून खास ऋषीपंचमीच्या शुभमुहूर्तावर आयुर्वेद सेवा संघाच्या आयुर्वेद महाविद्यालयात गणेशवाडी नाशिक येथे आरोग्यशाळा रुग्णालयाच्या प्रांगणात महर्षी चरक यांच्या शिल्पाचे अनावरण नाशिक मनपाचे माजी महापौर आणि शिवसेनेचे महाराष्ट्र उपनेता तसेच ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अजय बोरस्ते यांच्या शुभ हस्ते गुरुवारी 28 ऑगस्ट 2025ला करण्यात आले. सदर चरकाचार्याचे शिल्प हे ऊर्जा युवा प्रतिष्ठान आणि श्री प्रसन्न तांबट यांच्या संयुक्त विद्यमानं देणगी स्वरूपात देण्यात आले आहे. या प्रसंगी महर्षी चरक ऋषी यांच्या अतिशय सुबक आणि सात्विक अशा शिल्पाची निर्मिती करणारे जागतिक दर्जाचे मूर्तिकार श्रीयुत प्रसन्न तांबट आणि नामदार श्री अजय बोरस्ते यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले. आयुर्वेद सेवा संघ नाशिक यांच्या वतीनं त्यांना शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. नाशिक पंचवटी गोदातीरी वसलेले आयुर्वेद सेवा संघ आयुर्वेद महाविद्यालय ख्यातनाम असून संलग्नित आरोग्यशाळा रुग्णालय हे धर्मदाय रुग्णालय रुग्णांना सेवा देण्याचं काम अनेक वर्ष करत आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुचेता शिशिर पांडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन रुग्णालयाचे अधीक्षक वैद्य पंकज दीक्षित यांनी केले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष वैद्य आशुतोष यार्दी, सचिव वैद्य अभय कुलकर्णी, ॲडव्होकेट विनयराज तळेकर, डॉक्टर विजय भोकरे, डॉक्टर एकनाथ कुलकर्णी, वैद्य हरीश गर्गे, प्राचार्य वैद्य शिशिर पांडे, प्रसाद पंडित यांच्यासह आयुर्वेद महाविद्यालयचे विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि आयुर्वेद महाविद्यालयातील अध्यापक तसेच इतर पदाधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
एका शुभ दिवशी, ऋषीपंचमीच्या दिवशी एका भारतीय संस्कृतीतल्या थोर ऋषींना मानवंदना देण्यासाठी आणि स्वतः त्याच्यासाठी काही समर्पण करून आपल्यामध्ये उपस्थित असणारे माननीय अजयजी बोरस्ते, तसेच नाशिकमधले प्रसिद्ध शिल्पकार श्री प्रसन्नाजी तांबट आणि त्यांच्या समवेत असणारे आमचे सर्व नियामक मंडळ सदस्य, प्रिन्सिपाल, व्हाईस प्रिन्सिपाल, सर्व मंडळी. सगळा कार्यक्रम तुम्ही ऐकताय, बघताय, तुमच्या लक्षात आलं असेल. काही जण चित्रकला उत्तम काढत असतात, काही जण अन्य वेगवेगळ्या कलाक्षेत्रात पुढे असतात, काही जण मूर्तिकलाही करत असतात. पण मूर्तिकला करता करता सुद्धा सामाजिक भान ठेवून समाजासाठी काही ना काहीतरी आपण केलं पाहिजे आणि आपण जे काय करू त्याच्यातून काहीतरी संदेश समाजाला मिळाला पाहिजे असा दृष्टिकोन ठेवून काम करणारे मोजकेच लोक असतात. त्याच्यापैकी अभिमानाची गोष्ट आपले श्री प्रसन्नाजी तांबट आज आपल्यामध्ये आहेत. त्यांचं आपण परत एकदा मनपूर्वक अभिनंदन करू.
आद्य गुरु महर्षी आचार्य चरक यांच्या शिल्पाचं आज अनावरण होत आहे. हे अनावरण होत असताना पहिली आठवण येते ते आमचे मित्र अंबादास कुलकर्णी यांची. सर्व पॅथी झाल्यानंतर लोक आयुर्वेदाकडेच येतात हे मी माझ्या घरापासून पाहतो. त्यामुळे कितीही म्हणताना पृथ्वी गोल आहे तर ती आहेच आणि लोक आपल्याकडेच येतात. प्रूव्हन एकच गोष्ट आहे, ती म्हणजे आयुर्वेद. त्याला काही पर्याय नाही. की हे शिल्प सुद्धा एक आयडेंटिटी होणार, एक लँडमार्क होणार. मला असं वाटतं की आयुर्वेद सेवा संघ ही आपल्या शहराची एक ॲसेट आहे. या ॲसेटला आपण लोकांपर्यंत आणलं पाहिजे. आपल्या शहरात इतकं सुंदर आयुर्वेद महाविद्यालय आहे, पण नुसतंच नाही आहे तर तुम्ही ते सगळं कल्चर जपलंय, कुठेही असा भंपकपणा नाही आहे. त्यामुळे मी पण आयुर्वेद सेवा संघाला एक परिवार मानतो. एक कार्यकर्ता म्हणून माझ्या जोगतं काही काम असेल तर आपण हक्कानं सांगा. पुनश्च एकदा एक चांगली संधी तुम्ही मला आणि प्रसन्नाला आयुर्वेद महाविद्यालयात करून दिली. कधी इकडे येऊ तर आम्हाला आठवण येईल, आमच्या मित्राची येईल. त्यामुळे पुनश्च एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गौरवाच्या कार्यक्रमाला आलेलो आणि त्या दिवशी इथून ही प्रेरणा मिळाली. खरं तर अजय बोरस्तेंच्या सोबत काम करताना जी ऊर्जा आपल्याला पाहिजे, त्यांनी आम्हाला एक सतत सांगितलं की मी जिथे जातो तिथे आपल्याला काहीतरी वेगळं करायचं. आणि सर, तुम्हाला एक गौरवाने सांगावंसं वाटतं की अजयच्या कार्याला दिशा आणि हद्द नाही आहे. ते जायचं तिथे काम करायचं. मग या प्रभागाचं आहे का, त्या विभागाचं आहे का, असं बघणं त्याचं काम नाही. आपण सर्वजण नाशिकमध्ये फिरतोय तर.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा जो जो काही कार्याचा ठसा अजयजीने आज नाशिकमध्ये उमटवला आहे, त्यात आपण अनेक वेळा पंपिंग स्टेशनला गेले असाल.
असं म्हणलं सारखं दुसरं कुठलंही चांगलं काहीतरी आणि अतिशय सुंदर ते करणं कविवर्य देखणे हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. हे सर्व इथे उपस्थित अनेक अध्यापकांनी, अनेक UG आणि PG विद्यार्थ्यांनी, रुग्णालयाच्या सर्व कर्मचारी, बऱ्याचशा कर्मचारी, भरपूर लोक रुग्णालयाचं काम असे सर्व अध्यापक सर्व कर्मचारी.
Sanjay Hire, Arvachin Maharashtra news, Nashik.